जय महाराष्ट्र. akole तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला त्रिवार अभिवादन. आणि अतिशय चिंताजनक, दुःखदायक आणि काळजी वाढवणारी घटना म्हणजे राजूर गावामध्ये 23 एप्रिल 2025 पासून चालू झालेली कावीळची महाभयानक साथ. दूषित पाण्यामुळे असंख्य मायबाप जनतेला या आजाराच्या वेदना आणि यातना सहन कराव्या लागत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र राजूर या ठिकाणी प्रथमदर्शनी भेटीसाठी सकाळीच 8 वाजता काही दिवसापूर्वी गेल्यानंतर मला दिघे साहेबांनी बाब लक्षात आणून दिली. तर नंतर मी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या कक्षाशी ताबडतोब डॉक्टर अमोल भोर यांना संपर्क साधला. तदनंतर आमचे माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्याशी संपर्क केला. डॉक्टर आणि त्यांची टीम दवाखान्यामध्ये दाखल झालेल्या पेशंटला त्या ठिकाणी ट्रीटमेंट देत होती, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांची आल्यानंतर त्याचबरोबर संपर्क प्रमुख आमचे शिवसेनेचे बाजीराव शेठ दराडे साहेब आणि आमची सगळी शिवसेनेची टीम आल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रशासन खडबडून जागं झालं. बंधूंनो, यानंतर प्रशासनानं योग्य पद्धतीनं कार्यवाहीला सुरुवात केली. ताबडतोब आम्ही शासन दरबारी या गोष्टीचा पाठपुरावा करत राहिलो. 2 दिवसापूर्वीच आमचे संपर्क प्रमुख बाजीराव शेठ दराडे यांनी श्रीकांत शिंदे साहेबांना पत्र दिलं की येथील तालुक्यातील आणि राजूर गावची आदिवासी विभागाची कावीळ आजारामुळे काय परिस्थिती झालेली आहे या संदर्भामध्ये माहिती दिली. तदनंतर आम्ही खऱ्या अर्थानं पूर्णपणे वरील महाराष्ट्र राज्य शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आरोग्य विभागाच्या कायम संपर्कात राहिलो. यानंतर प्रकाश आबिटकर साहेब यांच्यासोबत झालेल्या सहसंपर्कामुळे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणावरून डॉक्टर अमोल भोर आणि त्यांच्यासमवेत काही OSDची टीम आणि डॉक्टरची टीम या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल झाली. तदनंतर माननीय पालकमंत्र्यांचाही दौरा झाला. खऱ्या अर्थानं हेपेटायटिस 1 आणि हेपेटायटिस 2 AB या संदर्भामध्ये तज्ज्ञ असलेले डॉक्टरही माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब यांनी या ठिकाणी राजूरला पाठविले. नाशिकवरूनही टीम दाखल झाली.
माननीय श्रीकांत शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सततचा केलेल्या पाठपुराव्यामुळं या ठिकाणी मुंबईवरून खऱ्या अर्थानं मदत उपलब्ध होत आहे आणि आता या आरोग्य विभागामध्ये या कामाला आणि पेशंटला दिलासा आणि त्यांची आरोग्यविषयक काळजी घेण्याला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य संपन्न आरोग्यमंत्री माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब 6 तारखेला प्राथमिक आरोग्य केंद्र राजूर या ठिकाणी भेट देणार आहेत. त्याचबरोबर या दुर्दैवी गोष्टीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या दोन बालिकेंचा दुर्दैवी मृत्यू झाला, ते अत्यंत दुःखदायक आणि अत्यंत वाईट आहे. त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी सुद्धा आरोग्यमंत्री येणार आहेत. मित्र हो, घटना ही अत्यंत वाईट आहे, दुर्दैवी आहे आणि या घटनेमध्ये सर्वांनी काळजी घेणे ही काळाची गरज आहे. कावीळ आजार हा तसा 15 दिवसाचा असतो. याच्यामध्ये प्रत्येक पेशंटनं योग्य पद्धतीनं काळजी घेणं गरजेचे आहे. मी शिवसैनिकांनाही या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून साद घालीन की आपणही जे आपल्याला सहकार्य करता येईल ते सहकार्य आणि कावीळ आजाराविषयी समाज प्रबोधन करून जे काही पेशंट आहे त्यांना जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य करावं. आणि 6 तारखेला माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब राजूर या ठिकाणी येत आहेत. आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आपल्या समस्या, गाऱ्हाणी, अडचणी या ठिकाणी मांडण्यासाठी आपण उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. जय जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.